रोम रोम भाइयों.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यात आपण पाहणार आहे Divisibility Rule म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या. याच्या अगोदर आपण संख्या आणि स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजेच face value and place value हे दोन टॉपिक कंप्लीट केले, त्याच्यावरचे प्रश्न सुद्धा कंप्लीट केले आणि आजचा जो आपला टॉपिक असणार आहे तो असणार आहे Divisibility Rule म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या. ह्या कसोट्या तुम्हाला इथून पुढच्या प्रत्येक चॅप्टरसाठी म्हणजे प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक गणित सोडवण्यासाठी तुम्हाला कामी पडणार आहे. कारण कोणत्याही भागाकार गुणाकार करायच्या वेळेस आपल्याला हे माहिती पाहिजे की त्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, ती संख्या कोणत्या संख्येने कटते. कारण आपण जास्तीत जास्त मोठ्या ज्या मोठमोठ्या संख्या असतात त्या मोठमोठ्या संख्येचा गुणाकार तर करू शकत नाही. मग त्या संख्येचा गुणाकार न करता त्याला लहान कशा पद्धतीने करणार आपण, तेच आपण या ठिकाणी आज पाहणार. आपण सुरुवातीला कसोट्या ज्या असतात त्या कसोट्या ट्रिकनं कशा लक्षात राहतील आपल्या ते पाहणार आणि नंतर त्याच्यावर जे महत्वाचे प्रश्न येऊ शकतात डायरेक्टली ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी पूर्ण करणार. मग त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिले जी कसोटी ध्यानात ठेवावं लागेल ती कसोटी असणार आहे 2ची. म्हणजेच काय, तुम्हाला आता कसोट्या लक्षात कोणकोणत्या ठेवायच्या, 2ची कसोटी लक्षात ठेवायची, 3ची लक्षात ठेवायची, 4ची, 5ची, 6ची, 7, 7ची, ठीक आहे, 7ची सुद्धा, 8ची, 9ची, 10ची आणि 11ची. या 10 कसोट्या, 1 2 पासून 11 पर्यंतच्या 10 कसोट्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या. त्या लक्षात कशा ठेवायच्या ते पण मी सांगणार आहे. मग याच्यात आपण म्हणू शकतो सर्वात पहिले आपण आता 2ची जर कसोटी घेणार, समजा आता तुम्हाला माहिती पाहिजे 2ची कसोटी, त्याच्यानंतर या ठिकाणी घेऊ 4ची कसोटी आणि या ठिकाणी घेऊ 8ची कसोटी. या ठिकाणी याला अशा पद्धतीनं, त्याच्यानंतर 2 झाले, 3ची कसोटी, नंतर 4 झाले, 5, 5ची सुद्धा नाही, 6ची कसोटी आणि नंतर 9ची कसोटी, त्या सुद्धा आपण या ठिकाणी करणार वेगळ्या. त्याच्यानंतर 5ची कसोटी, नंतर 10ची कसोटी, जागा जर राहिलीच तर आपण 7ची पण पाहू, कारण 7ची तेवढी इम्पॉर्टंट नाही. कशामुळे नाही ते पण सांगतो. सर्वात पहिले 2, 4, 8 ह्या एक साईड करून कशा केल्या, 3, 6, 9 ह्या एक साईड केल्या आणि 5, 10, 11 सुद्धा वेगळी आहे, 5 आणि 10 ह्या वेगळ्या केल्या. कशामुळं ते तुम्हाला आता समजेल की 2च्या कसोटीवरूनच आपण 4ची सुद्धा सांगू शकतो आणि 8ची सुद्धा सांगू शकतो. 3च्या कसोटीवरून 3 आणि 6 आणि 9ची सांगू शकतो, 5 वरून 10 सांगू शकतो. त्या सारखाल्या सारखाल्या असणार, त्यामुळे या वेगवेगळ्या घेतल्या. आता 2ची कसोटी काय असते, 2ची कसोटी असते कोणतीही संख्या तुम्हाला दिलेली असेल, कोणतीही संख्या असो, 2ची कसोटी असणार की तिच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक जर असतील तर ती त्या संख्येला 2 न भाग जातो. मग तुम्हाला किती मोठी संख्या देऊ द्या, मग 5 अंकी, 6 अंकी, 10 अंकी, किती मोठी संख्या दिली तिच्या एकक स्थानी, म्हणजेच आपण या ठिकाणी म्हणतो ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात. हे अंक असतात, त्या संख्येला 2 न भाग जाणार. त्या संख्येला काय होणार? 2 न पूर्णच्या पूर्ण भाग जाणार. कशा पद्धतीनं ते प्रश्नात पाहू नंतर. सर्वात पहिले हे लक्षात ठेवा की एकक स्थानचा अंक पाहायचा. 0 असेल तर 2 न भाग जाणार, 2 असतील तर 2 न भाग जाणार, 4 असतील तर 2 न भाग जाणार, 6 असतील तर 2 न भाग जाणार, 8 असतील तरी सुद्धा 2 न भाग जाणार. त्याच्यानंतर 4ची कसोटी, एकक आणि दशक स्थानचा अंक स्थानची संख्या मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 ने भाग जात असेल, 4 ने भाग जात असेल तर त्या सर्व संख्येला 4 न पूर्ण भाग जाणार. काय करणार तुम्ही? 5 अंकाची, 6 अंकाची, 10 अंकाची कोणती संख्या विचारू द्या, त्याचा एकक आणि दशक स्थानचा म्हणजे शेवटचे 2 अंक पाहणार. त्याच्या शेवटला समजा 64 आहेत, त्याच्या शेवटला 16 आहेत, त्याच्या शेवटला 0 8 आहेत, त्याच्या शेवटला 24 आहेत. अशी कोणतीही संख्या जर तुम्हाला ते शेवटचे 2 अंक दिसत असतील तर त्या पूर्ण संख्येला 4 न भाग जाणारच. सर्व संख्येत भाग देऊन पाहायची गरज तुम्हाला त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणजे एकक आणि दशक स्थानचा इथं काय होता, फक्त एकक स्थानचा अंक बघायचा, इथं दशक स्थानचा पण अंक बघायचा. एक बघायचा, 2 न भाग जाईल. एकक आणि दशक 2 अंक बघायचे, 4 न भाग जाईल. आणि जर एकक, दशक आणि शतक तीनही संख्येनं भाग जात असेल शेवटच्या तर त्याला 8 न पण भाग जाणार. त्याच्यामुळे एक साईड घेतल्या. काय केलं बा, जसं की इथे एकक होता, इथे एकक, इथे दशक आणि या ठिकाणी शतक स्थानच्या अंकांना संख्येला एकक दशक आणि शतक स्थानचे अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जरा चांगल्या पद्धतीत लिहू. एकक दशक शतक, एकक दशक शतक स्थानचे अंक मिळून तयार संख्येला जर 8ने निशेष भाग जात असेल किंवा 8ने भाग जात असेल तर याच्यासमोर तुम्ही लिहू शकता, तर त्या संख्येला 8ने पूर्ण भाग जाणार. काय कळालं याच्यातून? एकक स्थानचा अंक पाहायचा, 2 4 6 8, 2 4 0 2 4 6 8 हे जर अंक असतील तर 2 न भाग जाणार. एकक आणि दशक स्थानी तयार होणारे संख्या म्हणजे एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला 4 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4 न भाग जाणार. एकक, दशक आणि शतक शेवटचे 3 अंक त्याला जर भाग जात असेल, एका एकाला नाही हा, तीनही अंक मिळून जी तयार संख्या व्हायली त्या संख्येला जर 8 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 न भाग जाणारच. ह्या झाल्या 3 कसोट्या, 2 4 8. कळलं? त्याच्यानंतर 3ची कसोटी सोपी आहे. काय म्हणते 3ची कसोटी? जी संख्या दिलेली आहे 4 अंकाची, 5 अंकाची, 6 7 8 9 10 कोणत्याही अंकाची संख्या असू द्या, त्याच्यात जे अंक दिलेले येतात, जेवढे काही आकडे दिलेले येतात त्याची बेरीज करा. त्या बेरजेला जर का 3 भाग जात असेल तर त्या सर्व संख्येला 3 भाग जाणार. कशा पद्धतीनं? संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल, 3 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3 ने निशेष भाग जाणार. कळलं इथपर्यंत? काय सांगितलं? जर का एखादी संख्या असेल आणि त्या संख्येत 5 अंक, 6 अंक, कोणती संख्या असू द्या, त्या सर्व अंकाची बेरीज करा. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, प्रत्येक अंकाची बेरीज करा. त्या बेरजेला येणाऱ्या बेरजेला जर 3 भाग जात असेल तर त्या संख्येला सुद्धा 3 भाग जाणारच. 6ची कसोटी काय म्हणती? 6ची कसोटी, 3ची कसोटी आणि 9ची कसोटी एकच आहे. फक्त याच्यात फरक आहे की दिलेल्या समसंख्येला च्या बेरजेला जर असेल तर त्या सर्व संख्येला 6ने भाग जाणार. काय सांगितलेले? समसंख्या असली पाहिजे, हे महत्वाचं इथं की समसंख्या असली पाहिजे. संख्या अशी असली पाहिजे की ती सम असली पाहिजे आणि तिच्या बेरजेला 3 भाग गेला पाहिजे तर 6ने भाग जाईल. आणि फक्त विषम संख्या आणि 3 भाग चालला तर 3च भाग जाईल. लक्षात राहील. त्याच्यानंतर 9ची कसोटी काय म्हणते? दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 9 ने भाग जात असेल तर त्या सर्व संख्येला, तर त्या सर्व संख्या, त्या संख्येला कितीने भाग जाईल? 9 ने भाग जाईल, भाग जाईल. काय सांगितलं? दिलेली संख्या असली पाहिजे, जी संख्या दिली त्याच्या बेरजेला जर 9 ने भाग गेला तर 9 ने पूर्ण भाग जाईल त्या संख्येला. बेरजेला 3 ने भाग गेला तर 3 ने भाग जाईल. बेरजेला 3 ने भाग चालला पण समसंख्या आहे तर 6 ने सुद्धा भाग जाईल. प्रश्न आल्याच्या नंतर अजून कळेल. डाऊट पहिल्यांदा जर ऐकत असाल तर डाऊट कन्फ्युजन होत असेल, आणि जर याच्या अगोदर कधी ऐकल्या असतील केल्या असतील तर लवकर लक्षात राहते. त्याच्यानंतर 5ची कसोटी एकदम सोपी आहे. 5ची कसोटी, 5 न कोण कोणाला भाग जातो? ज्याच्या एकक स्थानी 5 किंवा 0 येते. एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 असेल त्या संख्येला 5 ने पूर्ण भाग जाईल. एकक स्थानी 5, 5 1 5, 5 2 10, एकक स्थानी 0, 5 3 15, एकक स्थानी 5, 5 चूक 20, एकक स्थानी 0, 5 5 25, एकक स्थानी 5, 5 येतील किंवा 0 त्या संख्येला 5 न पूर्ण भाग जाणार. मग कोणतीही संख्या दिलेली असेल त्या ठिकाणी तुम्हाला जर 5 न भाग द्यायचा असेल तर तुम्ही एकक स्थानचा अंक पाहणार, 0 किंवा 5 असतील तर त्या संख्येला 5 न पूर्ण भाग जाणार, म्हणजे ती 5ची कसोटी त्या ठिकाणी लागणार. 10ची कसोटी एकक स्थानी काय असणार? 10 10 2 20, 10 3 30, 40 50 60, 0 असणार. एकक स्थानी 0 असणार असल्यास, एकक स्थानी 0 असल्यास 5 न पण भाग जाईल आणि 10 न पण भाग जाईल. त्याच्यानंतर महत्वाची कसोटी आहे ती म्हणजे 11ची. 11ची कसोटी काय सांगती? 11ची कसोटी म्हणती एखादी संख्या दिलेली 5-6 अंकाची आणि त्याच्यात जे समस्थानचे अंक असतील म्हणजे दुसरा, चौथा, सहावा अशा पद्धतीचे आणि पहिला, तिसरा, पाचवा अशा पद्धतीचे विषमस्थानचे अंक. मग समस्थानच्या अंकाची बेरीज, समस्थानच्या व विषमस्थानच्या अंकांची बेरीज यामधील फरक जर 0 किंवा 11च्या पटीत येत असल्यास आता याच्यानंतर समजा तुम्हाला सगळ्याच कसोट्या काय सांगितलं पहा, दिसत नाही खाली, दिसत नाही तर ऐका परत एकदा, दिसत नसेल तर ऐकून घ्या. समस्थानचा अंक आणि विषमस्थानचा अंक, समस्थानचे अंक दिलेले आहेत, समस्थानच्या अंकाची बेरीज करायची. मग समस्थानच्या अंकाची बेरीज केल्यानंतर विषमस्थानच्या अंकाची बेरीज करायची आणि या दोन्ही बेरजेचा फरक जो येईल तो 0 आला किंवा मग 11, 22, 33, 44, 99 अशा पद्धतीने आला, म्हणजे 11च्या पटीत आला तर त्या पूर्ण संख्येला 11ने भाग जाणार. कशा पद्धतीने ते आता पाहून घेऊ. पहा, पहिल्या ह्या लक्षात ठेवा, दुसऱ्या लक्षात ठेवा, तिसऱ्या लक्षात ठेवा. 3 ग्रुप केले आपण, त्याच्यात 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 कसोट्या झाल्या आणि एक राहिली होती ती 7ची. तर 7ची कसोटी अवघड आहे जरा, ती न केलेलीच बरी. पण तरी जर सांगायची झालं तर काय करणार आपण, शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक घ्यायचा, त्याची दुप्पट करायची, ती राहिलेल्या अंकातून वजा करायची आणि त्या वजा बाकी आल्याच्या नंतर त्या संख्येला जर 7ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला भाग जाणार. म्हणजे ही न केलेलीच बरी, कारण ही नाही केली तरी तेवढाच टाइम लागणार आणि केली तरी सुद्धा तेवढाच टाइम लागणार. कसोट्या आपण कशासाठी वापरतो की आपल्याला ज्यावेळेस भागाकार करायचा असतो किंवा गुणाकार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला लवकरात लवकर ते उत्तर आलं पाहिजे, यासाठी आपण कसोट्याचा वापर करतो. मग ती 7ची कसोटी नाही केलेली बरी, कारण त्याला अजून टाइम लागतो. त्याच्यानंतर आता हे झालं 2 4 8 3 6 9 5 आणि 10. 2ची कसोटी इकडे एकक स्थानी, एकक स्थानचा अंक पाहायचा, 0 2 4 6 8 असते किंवा समसंख्या असेल तर 2 भाग जाणार. 3ची पाहायची, जर त्याची बेरीज अंकाची बेरीज जर 3च्या पाड्यात येत असेल तर 3 भाग जाणार. त्याच्यानंतर 4ची पाहायची, एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर 4 भाग जात असेल, 4च्या पाड्यात येत असेल तर त्याला 4 भाग जाणार. 5ची कसोटी पाहायची, एकक स्थानी 5 किंवा 0 असतील तर त्या सर्व संख्येला 5 भाग जाणार. 6ची कसोटी पाहायची, एकक स्थानच्या समसंख्या असली पाहिजे आणि 3 भाग गेला पाहिजे त्याच्या बेरजेला, अंकाच्या बेरजेला, तर 6 भाग जाईल. 7ची कसोटी एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करायची, ती उर्वरित संख्येतून वजा करायची, त्या संख्येला जर 7 भाग जात असेल तर 7 सुद्धा त्या पूर्ण भाग संख्येला भाग जाणार. 8ची कसोटी एकक दशक आणि शतक स्थानचा अंक मिळून जी तयार होती संख्या त्या संख्येला जर 7 भाग जात असेल, 8 भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 भाग जाणार. 9ची कसोटी दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर का 9 भाग जात असेल तर त्या सर्व संख्येला 9 भाग जाणार. 10ची कसोटी एकक स्थानी 0 असला पाहिजे. 11ची कसोटी समस्थानच्या अंकाची बेरीज म्हणजे एक एक सोडून, जसे ही 5 अंकाची संख्या आहे, पहिला अंक सोड घ्यायचा, दुसरा सोडायचा, तिसरा घ्यायचा, चौथा सोडायचा, पाचवा घ्यायचा, या 3 अंकाची बेरीज करायची, नंतर उर्वरित या 2 अंकाची बेरीज करायची आणि या आई बोट खाली जातं का नाही,
क्या कर रहा है यार तू? <laughs> मतलब मजाक है क्या?
हा, या 2 अंकाची बेरीज करायची आणि याची बेरीज आणि याची बेरीज, या 3ची बेरीज आणि या 2ची बेरीज, याची वजाबाकी जर 0 किंवा 11च्या पटीत येत असेल तर त्या संख्येला 11ने भाग जाणार. आता पाहू प्रश्न कशा पद्धतीने येतात. हु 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 हु.
तर या ठिकाणी पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. पहा, एक संख्या दिलेली आहे 2 3 4 2 3 4 आणि या ठिकाणी दिलेला आहे स्टार आणि विचारलं या संख्येला 3 ने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी काय येईल. ही संख्या दिलेली आहे 234 आणि स्टार दिलेला आहे, बरोबर आहे. आता लहानात लहान अंक आपण पाहू कोणता येईल तर 1 2 3 4 5 6 याच्यापैकी ही संख्या दिलेली आहे आणि सांगितलं की या स्टारच्या जागी मी कोणता अंक घेऊ. मला विचारलं की या स्टारच्या जागी मी असा कोणता अंक घेऊ. प्रश्न पाहिला इथं, या स्टारच्या जागी असा कोणता अंक घेऊ की या संख्येला 3 न भाग गेला पाहिजे. 3ची कसोटी आठवा. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जाणारच, भाग जाणारच. मग कसं, 2 अधिक 3 अधिक 4 अधिक स्टार किंवा एक्स, एक्सच्या जागी स्टारच घेऊ. काय येईल पहा, 3 आणि 2 5 आणि 4 9 अधिक स्टार, एक्स कशाने यायला होतं स्टार याला, याला 3 न भाग गेला पाहिजे. मग या 9 मध्ये जर मी 1 मिळवला, आता असं करू ना, या स्टारच्या जागी मी काय घेतो 9 अधिक 1 10 होता, 10 10 3 न भाग जाईल का? नाही, म्हणजे 1 घेऊ शकत नाही. 9 मध्ये 2 घेतो 11 होतात, 11ला 3 न भाग जाईल का? नाही, म्हणजे 2 सुद्धा येणार नाही. 9 मध्ये मी 3 घेतो, 9 नंतर 10 11 12, किती आले 12. 12 3 न भाग जातो का? 3 चौक 12 चालला. म्हणजे सर्वात लहान अंक कोणता येईल तिथं 3 येईल. मग या स्टारच्या जागी मला 3 घ्यावं लागतील, त्यावेळेसच काय होईल, या सर्व संख्येला 3 न भाग जाईल. करून पहा, 2 3 4 3, याला जर 3 न भाग दिला तर 3 5 15, 3 7 3 7 21, राहिले 22 23, राहिले किती 2, 3 8 24 आणि 3 1 3, 781, 3 न भाग दिला. अशा पद्धतीनं होतं. मग तुम्हाला काय करणार, असा प्रश्न देतील 2 3 4 3, तर या संख्येला भाग कितीला जाईल तुम्हाला जर विचारलं तुम्ही काय करणार, 3 आणि 3 6, किंवा सरळ सरळ करणार तुम्ही 3 न भाग जाणारी संख्या पाहिजे ना. मग हे 3 कटले, हे 3 कटले, कारण भाग जाणार 4 आणि 2 6, याला सुद्धा भाग जाणार, म्हणजे पूर्ण संख्येला 3 न भाग जाणार. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला, 42 62, ती सुद्धा आता समजली असेल चांगली कशा पद्धतीने आपण त्याचा वापर करणार. त्याच्यानंतर विचारलं काय विचारलेलं आहे, प्रश्न विचारला 42 62 या संख्येला कोणत्या संख्येने भाग निशेष भाग जाईल. 42 62, 42 62 दिले आणि याला कोणत्या संख्येने भाग जाईल. आपण जेवढ्या कसोट्या पाहिल्या, आता एक न तर सगळ्यांनाच भाग जातो, 2 3 4 5 अशा पद्धतीचं ऑप्शन पण दिलेले आहे. तिथं ऑप्शन काय दिलेले आहे तर 4 8 3 2, 4 8 4 3 2, या ठिकाणी 8, कोणताही घ्या, अजून शिल्लक जरी घेतलं तुम्ही तरी चालतात. या ठिकाणी कोणत्या संख्येत भाग जाईल, सर्वात पहिले 2 न भाग जाईल का? एकक स्थानी 2 आहे, 2 न भाग तर जाणारच आहे, जाणारच नाही. एकक स्थानी 2 आहेत म्हणल्यावर 3 न भाग जाईल का? 3ची कसोटी काय म्हणते? बेरीज करा, 4 आणि 2 अधिक 6 अधिक 2 किती? 6 4 10 आणि 2 12 आणि 2 14, 14 आहे. 3 न भाग जातो का? नाही जात, म्हणजे 3 न या संख्येला भाग जाणार नाही. 4 न पहा, 4ची कसोटी म्हणते एकक आणि दशक स्थानच्या अंकाला जर 4 न भाग जात असेल तर 4 न या पूर्ण संख्येला भाग जाईल. मग 62 जर मी 4 न भाग दिला तर 4 1 4 5 6 4 5 20 राहिले किती? 2. पॉईंट मध्ये उत्तर आलं 4 5 20, पॉईंट मध्ये उत्तर आलं, पॉईंट मध्ये उत्तर आलं नाही पाहिजे, उत्तर पूर्ण आलं पाहिजे. मग हे सुद्धा राहणार नाही, 4 सुद्धा राहणार नाही. मग या ठिकाणी 2 आणि 8 न भाग जातो का? 8 काय म्हणतात? 3 संख्ये म्हणजे 2 6 2 या संख्येला भाग गेला पाहिजे. मग या ठिकाणी या संख्येला किती ना 8 न भाग जातो बापा, 8 त्रिक 24, 25 26 22, 8 8 चूक 8 त्रिक 24, 8 2 16, 22 सुद्धा येणार नाही, म्हणजे 8 न सुद्धा भाग जात नाही. याचं उत्तर राहणार 2. समजलं? त्याच्यानंतर या सर्व चारही कसोट्या या ठिकाणी झाल्या. त्याच्यानंतरचा प्रश्न तुम्हाला असा दिलेला आहे, 7 स्टार 7 स्टार 8 आणि नंतर सांगितलं 7 स्टार 4, 1 2 3 4 5 6, 6 अंकाची संख्या दिलेली आहे आणि विचारलं की या संख्येला 11 भाग जा, काय विचारलेलं आहे? या संख्येच्या समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक, असा प्रश्न विचारलेला आहे. स्थानिक किमतीचा म्हणू शकतो आपण. अशा पद्धतीची संख्या दिली आणि या स्टार आणि या स्टारच्या जागी एकच अंक दिलेला आहे. स्टारच्या जागी जो असणार तो समान अंक असणार आणि त्याच्यात जो फरक दिलेला आहे याचा आणि याचा तो फरक दिलेला आहे किती? 59,940, 59,940. तर तुम्हाला विचारलं की या स्टारच्या जागी काय येईल, स्थानिक किमतीचा प्रश्न म्हणू शकतो आपण. मग या ठिकाणी तुम्हाला काय म्हणू शकतात, पहिला ऑप्शन दिलेला आहे 5 6 7 आणि 8, हे ऑप्शन दिलेले आहेत 5 6 7 आणि 1, हे ऑप्शन दिलेले आहेत. याच्यात काय करणार आपण, याची स्थानिक किंमत काढणार या ठिकाणी आणि या ठिकाणी सुद्धा. मग याची जर 5 जर घेतली या ठिकाणी किती येतं, आता या ठिकाणी ऑप्शन मध्ये किती उत्तर मध्ये उत्तरात किती येतं, 5 येतं, बरोबर आहे. उत्तरात किती येतं, 5 येतं. मग अशी संख्या राहणार किंवा सरळ सरळ आपण करून पाहू. स्टार घेतला, स्टारच्या जागी मी जर 5 घेतली, 5 1 2 3 4 1 2 3 4, इथं पण 5 घ्यावं लागतील, 5च्या नंतर 1 0 म्हणजेच या ठिकाणी येणार आहे, बरोबर. 0 तून 0 गेला 0, 10तून 5 गेल्यावर 4 येतात का, 10तून 5 गेल्यावर 4 येतात का? 10तून 5 गेल्यावर 5 येतात, म्हणजे 5 तर त्या ठिकाणी राहणार नाही. मग दुसरा पर्याय आपला राहील 6 वाला. जर या ठिकाणी 6 घेतले तर या ठिकाणी सुद्धा 6 घ्यायला लागतील. 0तून 0 गेला 0, या ठिकाणी 0तून 6 जात नाही, 10 होती, 10तून 6 गेले 4 बरोबर. इथं राहिले 9, 9 मधून 9, इथं राहिले 9, 9 पैकी 9. या ठिकाणी एक कॅरी केला होता, इकडं एक हातचा दिला होता, मग या ठिकाणी राहिले 5, 5 मधून इथं किती येतील? 5 येतील. मग याचं जे उत्तर राहील ते काय राहील? 6च राहील. कशा पद्धतीने केलं? सर्वात पहिले कसोट्याचा प्रश्न नाही हो, प्रश्न दिलेला आहे स्थानिक किमतीचा. इथं जर एखादा अंक घेतला आपण तर या ठिकाणी 5 घेतले होते पहिला असल्यामुळं 1 2 3 4, 1 2 3 4, त्याच्यातून वजा इथं पण किती असणार? 5च असणार, 5च असणार आणि इथं किती येणार? 0. याचा आपल्याला फरक विचारला होता, पण फरक किती येणार याचा? 0. याचा किती येणार? 10तून 5 गेले 5, इथं राहतील 9, इथं राहतील 9, इथं राहतील 4. पण हे उत्तर आलं नाही पाहिजे, आपल्याला उत्तर आलं पाहिजे होतं हे. मग या ठिकाणी 5 हे उत्तर राहणार नाही, मग 6 घेतले आपण, मग 6 1 2 3 4 आणि 7. हे जर 6 जर घेऊन पाहिला तर इथं 0, 10तून 6 गेले 4, इथं 9, इथं 9, इथं राहिले 5 आणि हेच उत्तर दिलेलं होतं आपल्याला. मग याचं ऑप्शन काय राहणार? 2 नंबरचा ऑप्शन राहणार, म्हणजे 6 हे त्याचं उत्तर राहणार. त्याच्यानंतर एक आता 11ची कसोटी आपण या ठिकाणी पाहू एखादी 11चा, कारण बाकीच्या तर तुम्हाला समजले, आता 8ची समजली, 10ची समजली, 11ची एखादी कसोटी जी की त्याचा एक प्रश्न दिला 273, 273 स्टार 4 स्टार दिलेले आहेत आणि 4, आणि या संख्येला 11नं भाग केला पाहिजे. मग 11नं भाग जाईल असं या ठिकाणी आपल्याला करायचं. तर या ठिकाणी काय करणार आपण, एक समस्थानचे अंक आणि विषमस्थानचे अंक याची बेरीज करणार. समस्थानचे अंक कोणकोणते येतं बा? 7 येतं, स्टार आहे म्हणजे 7 अधिक स्टार, आणि विषमस्थानी 2 3 आणि 4, 2 3 आणि 4 किती झाले? 3 आणि 2 5 आणि 4 9. मग या 9 मधून जर 7, तर या 9 मधून किती गेले पाहिजेत? एक तर 9 गेले पाहिजेत. आता 9 गेले, 9 आहेत ना, मग 11 पेक्षा लहान आहे, मग आपल्याला या ठिकाणी काय आणावं लागेल? 0 आणावं लागेल. 0 आणण्यासाठी या 7 मध्ये किती मिळवावं लागतील? 2. म्हणजे 7 अधिक 2 जर झाले तर ते 9 होतात आणि 9 मधून जर 9 गेले याची वजाबाकी केली तर 0 येते. आणि 11ची कसोटी म्हणजे त्याची वजाबाकी 0 आली पाहिजे किंवा मग 11च्या पटीत आली पाहिजे, त्यालाच 11ने भाग जाणार. तर हे झाले आपले आजचे कसोट्या हा टॉपिक, कसोट्या या घटकावरचे प्रश्न. तर हे तुम्हाला समजलं असेल, आजचा एक क्लास तुम्हाला समजले असेल, ते कसे वाटली, समजलं का नाही हे कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, मुलांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.